हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले स्वामी समर्थांचे 11 गुरुवार कसे करावे आणि त्याची मांडणी. तर अशा प्रकारे सकाळी उठायचं आणि घरी पूर्ण लादी पोछा वगैरे करून, आंघोळ वगैरे करून जिथे आपण मांडणी करणार आहे तिथे थोडंसं चांगलं म्हणजे पुन्हा एकदा कपडा पुसून घ्यायचा आणि तिथे स्वस्तिक काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती पाट ठेवायचा. स्वस्तिक काढला की त्याच्यावरती कलरची थोडीशी रांगोळी काढायची आणि त्याच्यावर पाटावरती लाल कपडा टाकून पाटाच्या भोवती रांगोळी काढून घ्यायची. आणि मांडणी करताना लाल वस्त्र किंवा पांढरं किंवा पिवळं असेल तरी चालतं. आणि स्वामींचा फोटो माझ्याकडे नव्हता, काल आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये, पाऊस होता म्हणून आम्ही काय पुढे गेलो नाही, म्हणून माझ्याकडे पुस्तक होतं ते मी ठेवलं आहे पुस्तक. आणि स्वामींची माझ्याकडे मूर्ती होती आणि छोटंसं तामण होतं, तर त्या तामणाच्या खाली मी थोडेसे तांदूळ टाकले, हळद कुंकू टाकले आणि तामण ठेवून त्यांच्यावरती स्वामी समर्थाची मूर्ती ठेवली. तर अशा प्रकारे मी ठेवलं आहे. आणि राईट साईडला मी दिवा लावला आहे आणि राईट साईडला घंटी ठेवली आहे आणि रुद्राक्षाची माळ ठेवली आहे. आणि लेफ्ट साईडला मी स्वामींचं जे पुस्तक आहे ते ठेवलं आहे आणि धूप ठेवलं आहे, धूप लावून घेतलं आणि फुलं वगैरे लावले आणि गणपतीची स्थापना केली आणि स्वामींसाठी पाणी ठेवलं आहे. आणि तुमच्याकडे साखर असेल तर साखर ठेवा, खडी साखर असेल तर खडी साखर ठेवा. तर अशा प्रकारे मी माझ्याकडे साखर होती, मग नंतरला येऊन मी खडी साखर ठेवणार आहे मार्केटला जाऊन. मग अशा प्रकारे ते झाल्यानंतरला स्वामी समर्थांना मी संकल्प करणार आहे. मग त्याच्यासाठी मी केशवाय नमः बोलून पाणी पिऊन घेणार आहे आणि पुन्हा नारायण नमः करून पाणी पिणार आहे. आणि संकल्प करताना आपण आधी थोडेसे हातामध्ये तांदूळ घ्यायचे, फुलं घ्यायची, हळद कुंकू वाहायचं आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आणि थोडंसं एक पळी किंवा दोन पळी पाणी घ्यायचं. आणि संकल्प करताना जे तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल, आधी नाव घ्यायचं आपलं, संपूर्ण नाव बोलायचं आणि गोत्र बोलायचं. जर तुमचं गोत्र तुम्हाला माहिती नसेल तर कश्यप असं गोत्र आहे ते बोलायचं, किंवा ते नाही माहीत असेल म्हणजे आपलं गोत्र माहिती नसेल तर कश्यप बोलायचं, नाही तर असं करून संकल्प सोडायचा. आणि नंतरला ते झाल्यानंतरला हात व्यवस्थित आपण हे करायचं आणि स्वामी समर्थाचा जप करायचा. आणि जे मनामध्ये काही इच्छा असेल, तुम्ही कशासाठी संकल्प करताय ते स्वामींना सांगायचं. आणि ते झाल्यानंतरला आपण ते पळीमध्ये जेवढे तांदूळ म्हणजे आपल्याला हाताला चिपकले असतील ते पाणी त्याच्यात हे करायचं. आणि अशा प्रकारे मी माझी छोटीशी मांडणी केली आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर शंख ठेवा, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही ठेवलं आहे.
आणि जर तुमच्याकडे लोटी असेल तर लोटी ठेवा. जे असेल ते करा. स्वामी नाही बोलत आपल्याला हे करा ते करा. जे तुमच्या मनामध्ये असेल तेवढं ठेवलं तरी चालतं, असं काही नाही आहे. आणि मी फळं पण नाही आणली रात्री, कारण की मार्केटच नव्हतं बसलं होतं आमच्याकडे, मग त्याच्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही सकाळी माझं मांडणी झाल्यानंतरला मी मठात गेली आणि मठात जाऊन आपण पहिल्याच म्हणजे पहिला जो गुरुवार करू ना 11 गुरुवारमध्ये, ते तेव्हा नारळ आणि खडीसाखर हे मठात जाऊन सेम जसं आपण संकल्प केला तसंच आपण स्वामींकडे करायचं आहे. आणि मग नंतरला आणि संकल्प पण पहिल्याच गुरुवारी करायचे, 11 गुरुवारी करायचं नाही, एकच वेळ करायचं. मग अशा प्रकारे आम्ही मठात गेलो, खूप गर्दी होती. आणि मग नंतरला तरी मग मी व्हिडिओ काढत होती, कारण की व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, तरी मी व्हिडिओ काढले. आणि खूप मस्त आहे असं शांतता, स्वामींच्या मठात गेलं तर खूप शांतता असते. मग अशा प्रकारे व्हिडिओ काढले आणि वरती मी असं अष्टविनायकचे हे लावलेले आहेत मूर्त्या. ते झाल्यानंतरला आम्ही घरी आलो आणि मग स्वामींना हिना अत्तर हे खूप आवडतं, मग आम्ही ते स्वामींना हिना अत्तर लावलं आणि मी माझी पोथी वाचायला सुरुवात केली, स्वामींचं पुस्तक. आणि ते पूर्ण 11 अध्याय करायचे असतात. त्या 11 अध्याय मी वाचत बसली. कमीत कमी 4 ते 4.5 5 तास जातातच, जर नवीन असेल तर. जुनं असेल तर कसं रीड होतं म्हणून ते काय होतं. मग अशा प्रकारे मी स्वामींचे 11 गुरुवारची मांडणी आणि कसे करायचे ते तुम्हाला सांगितलं आहे. बघा तुम्हाला कसे वाटले, आवडलं असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.